लग्नसराईमध्ये काय गमतीशीर घटना घडतील याचा काही थांगपत्ता नसतो. असाच एक गमतीशीर व्हिडिओ मात्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. ते म्हणजे लग्नाला उशीर झाला, ते म्हणजे मित्रासोबतच नवरदेव नाचत राहिला, त्यामुळे लग्नाची घटिका म्हणजेच लग्नाचा टाइम होऊन जात होता. मात्र नवरी देखील संतापली होती आणि स्टेजवर ज्यावेळेस नवरदेव आला त्यावेळेस मात्र तिने त्याच्या श्रीमुखात देखील हाणलं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. कारण की लग्न म्हणलं की नाचगाणं आणि धिंगाणा येतोच, मात्र हा नाचगाणा धिंगाणा एका नवरदेवाचा मात्र जीवावरच बेतला. कारण की नवरीनं मात्र ज्यावेळेस नवरदेव स्टेजवर आला त्यावेळेस मात्र त्याच्या श्रीमुखात हाणून दिली. कारण की लग्नाला वेळ होत असताना, पाहुणे मंडळी वाट बघत असताना तुम्ही डीजेवर नाचत बसलात, हाच राग मात्र नवरीला अनावर झाला आणि तिने मात्र नवरदेव ज्यावेळेस स्टेजवर आला त्यावेळेस त्याच्या श्रीमुखात देखील हाणलं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.